नमस्कार, जय भीम. मी उत्तमभाई जाधव, रायगड जिल्हा स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचा अध्यक्ष आहे. त्याचप्रमाणे कर्जत नगरपालिकेमध्ये गेले अनेक वर्ष मी नगरसेवक म्हणून होतो. प्रथम उपनगराध्यक्ष झालो, अनेक पदे तिथं भूषवली आणि सातत्याने समविचारी पक्षाबरोबर काम करत आलेलो आहोत. तेव्हा आज या ठिकाणी मी भेट देण्यासाठी आलो. पाषाण इथे पूर्ण कळंब जिल्हा परिषद वार्ड या वार्डमध्ये भेटी दिल्या, अनेक गावांमध्ये प्रचार करत आलो. चांगला प्रतिसाद आहे. मी इथल्या संपूर्ण समाजाला, बहुजन समाजाला फुले शाहू आंबेडकर विचारधारेवरती जे काम करत आहेत, जे विचार लोकांना सांगण्याचा प्रयत्न करत आहेत, अशा माझ्या बांधवांना, धम्म बांधवांना, इतर साऱ्या लोक बहुजनांना एक कळकळीची विनंती अशी करतो की कळंब जिल्हा परिषद वार्ड जो आहे, ह्या वार्डमध्ये जे आपले तीन उमेदवार उभे आहेत, एक पंचायत समिती कलम, एक पंचायत समिती पाषाणे पोशी, सॉरी माफ करा पोशी, आणि जिल्हा परिषदचे उमेदवार आहेत आदरणीय पूर्वीचे माजी कल्याण सभापती आणि तुम्हा आम्हाला सगळ्यांना हवासा वाटणारा चेहरा, प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सातत्याने धावून जाणारा, कामाशी तत्पर असा राहणारा एकनिष्ठ कार्यकर्ता, फुले शाहू आंबेडकर विचारधारेला मानणारा कार्यकर्ता आणि माझ्या भगिनी भगिनी जशा आहेत, तेव्हा मी आपल्या मतदारांना, संपूर्ण तालुक्याच्या मतदारांना विनंती करतो, परंतु इथल्या प्रामुख्याने करतो की जे जे माझ्या समाजाचे बांधव असतील, अन्य मला मानणारे जो समाज असेल, त्या सगळ्यांना मी विनंती करतो, बहुजनांना विनंती करतो की नारायणजी डामसे, नारायण शेठ डामसे हे जिल्हा परिषद वार्डाचे उमेदवार आहेत, त्यांची निशाणी घड्याळ आहे. त्याचप्रमाणे कमलाताई शिंगवा यांची निशाणी मशाल आहे. त्याचप्रमाणे हर्षलताई वेले यांची निशाणी घड्याळ आहे. ही तिन्ही उमेदवार अतिशय चांगले उमेदवार आहेत आणि तुम्ही त्याला संधी द्याल अशी अपेक्षा बाळगतो. डामसे साहेब, त्यानंतर उत्तमराव पालांडे आमचे आहेत, हे राज्यसभेचे नेते आहेत, यांचं माझं जवळचं नातं आहे. आपल्या सर्वांचे नेते आदरणीय सुधाकर भाऊ गारे यांना एक विश्वास, यांच्यावर विश्वास आपण टाकावा. नितीन शेठ आमचे जे आहेत सावंत यांचे हात बळकट करावे या दोघांचे. त्याचप्रमाणे इतर मित्र पक्ष आहेत, माझाही पक्ष आहे. आदरणीय बोलायचं झालं तर आता श्रद्धांजलीपर मला बोलण्यासाठी थोडंसं मन भरून आलेलं आहे, कारण आज खऱ्या अर्थाने आपला महाराष्ट्र पोरका झालेला आहे. तुम्हा सगळ्यांचा नेता निघून गेलेला आहे, आपले दादा निघून गेलेले आहेत आणि त्यांना एक श्रद्धांजली म्हणून आपण तालुक्याने मला वाटतं हा निर्णय घ्यावा आणि सर्वच्या सर्व उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून येऊन प्रामाणिकपणे फुले शाहू आंबेडकर विचारधारेवर काम कराल अशी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी, जय स्वाभिमानी.